जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, नवीन विहिरीच्या खोदकामासाठी 4 लाख रुपयाचं अनुदान, बोरवेल, सोलर पंप, शेततळ्याचं अस्तरीकरण, 90% अनुदानावरती ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा अनेक साऱ्या बाबीला अनुदान देणारी राज्यात राबवली जाणारी एक महत्वाची अशी योजना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. आणि याच योजनेच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती, ही योजना कोणत्या लाभार्थ्यासाठी राबवली जाते, याच्या अंतर्गत अनुदान किती दिलं जातं, लाभार्थ्यासाठी अटी शर्ती पात्रतेचे निकष काय असतात, याचबरोबर या योजनेचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा, या सर्वांच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना तर अनुसूचित जमातीसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या दोन योजना महत्वाच्या अशा योजना राबवल्या जात आहेत. याच्यामधील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील जे बांधव असतील, जे शेतकरी असतील, अशा शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी ही एक महत्वाची अशी योजना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या नवीन बाबी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत, बरेच सारे याच्यामधील निकष बदलण्यात आलेले आहेत. 1 ऑक्टोबर 2024च्या GR नुसार राज्यामध्ये सध्या ही योजना राबवली जात आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर लाभार्थ्यांना नवीन विहिरीचं खोदकाम यासाठी 4 लाख रुपयाचं अनुदान दिलं जातं. आता याच्यामध्ये नवीन विहिरीचं खोदकाम जे आहे त्याच्यासोबत नवीन विहीर असेल, विजेची जोडणी किंवा सोलर पंप असेल, याचबरोबर त्या लाभार्थ्याला सूक्ष्म सिंचनाचा लाभ असेल, PVC किंवा HDPE pipe असेल, असे गटामध्ये अनुदान दिलं जातं. लाभार्थ्याकडे जर विहीर असेल, त्याच्या स्वतःच्या विहिरीची दुरुस्ती असेल तर जुन्या विहिरीची दुरुस्ती, त्याच्याबरोबर इतर ज्या बाबी आहेत, शेततळ असेल तर शेततळ्याचं अस्तरीकरण, त्याच्याबरोबर इतर बाबी, अशा गटामध्ये देखील अनुदानाचा लाभ दिला जातो. याच्यामधील पहिली बाब आहे ती म्हणजे navin Vihir. नवीन विहिरीसाठी 4 लाख रुपयाचं अनुदान दिलं जातं. जुन्या विहिरीच्या दुरुस्तीला 1 लाख रुपये, शेततळ्याच्या प्लॅस्टिक अस्तरीकरणासाठी 2 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. बोरिंगसाठी 40,000 रुपये, वीज जोडणी 20,000 रुपये, विद्युत पंप संच डिझेल इंजिन यासाठी जास्तीत जास्त 40,000 रुपयापर्यंत किंवा 90% या प्रमाणामध्ये अनुदान दिलं जातं. HDPE pipe, PVC pipe याच्यामध्ये 100% किंवा जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. सूक्ष्म सिंचनामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचनासाठी 90%, याच्यामध्ये तुषारसाठी जास्तीत जास्त 47,000, ठिबक सिंचनासाठी जास्तीत जास्त 97,000 या प्रमाणामध्ये अनुदान दिलं जातं. याच्यानंतर जे काही यंत्रसामुग्री असेल, ट्रॅक्टर चलित अवजारे वगैरे, याच्यासाठी देखील 50,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. परसबागेसाठी 5,000 रुपयाचं अनुदान दिलं जातं. आता याच्यामध्ये अनुदान देत असताना विहिरीचं खोदकाम यामध्ये ज्या काही किचकट अशा अटी होत्या, 12 मीटरची खोली, 500 फुटाची आट वगैरे यात रद्द करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये 12 मीटर खोलीची अट ही रद्द करण्यात आलेली आहे. याच्यानंतर जे काही महत्त्वाचं असं आहे ते म्हणजे पिण्याच्या पाण्याची जर एखादी विहीर असेल तर त्या विहिरीच्या जवळून 500 मीटर म्हणजे महाराष्ट्र भूजल पिण्याच्या पाण्यासाठी जी खोदलेली विहीर आहे अशी जर विहीर असेल तर तिच्याजवळ 500 मीटरवरती विहीर नसावी. मात्र इतर जे काही विहिरी असतील याच्यामध्ये 500 फूट अंतराची जी काही अट होती ती अट आता रद्द करण्यात आलेली आहे. जुन्या विहिरीचा जर दुरुस्तीचा लाभ घ्यायचा असेल तर योजनेच्या अंतर्गत 20 वर्षापर्यंत योजनेच्या अंतर्गत मिळालेली विहीर नसावी. स्वतःची विहीर असेल तर विहिरीची दुरुस्ती ही बाब याच्या अंतर्गत करता येते. शेततळं जर खोदलेलं असेल तर शेततळ्याच्या अस्तरीकरणाचा लाभ दिला जातो. याच्याबरोबर नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती, शेततळ्यात प्लास्टिक अस्तरीकरण अशा वेगवेगळ्या बाबींचे याच्या अंतर्गत गट करण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये पॅकेजमध्ये पॅकेज अ, पॅकेजामध्ये काय navin Vihir, नवीन विहीरमध्ये विद्युत पंप संच, वीज जोडणी आकार, इनवेल बोरिंग, याच्यानंतर सोलर पंप, सूक्ष्म सिंचन, PVC pipe अशा बाबी ऍड केलेल्या आहेत. आणि या सर्वांचं मिळून महत्तम मर्यादेमध्ये जास्तीत जास्त 6,92,000 रुपयापर्यंत हे अनुदान या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं. दुसरा जो पॅकेज आहे त्याच्यामध्ये जुन्या विहिरीची दुरुस्ती, इनवेल बोरिंग, वीज जोडणी अशा प्रकारे एकंदरीत 3,92,000 रुपयापर्यंत त्याच्यामध्ये महत्तम मर्यादेमध्ये अनुदान दिलं जातं. आणि तिसरं पॅकेज आहे ई, त्याच्या अंतर्गत काय की शेततळ्याच्या प्लॅस्टिक अस्तरीकरण, शेततळ जर असेल तर याच्या अंतर्गत सर्व बाबी मिळून जास्तीत जास्त 4,52,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. मग आता याच्या अंतर्गत पात्र कोण होणार? या योजनेच्या अंतर्गत लाभासाठी राज्यातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील लाभार्थी हे पात्र असणार आहेत. लाभार्थ्याकडं स्वतःची जमीन असावी, आट आणि सातबारा त्या लाभार्थ्याच्या नावावरती असावा. जमिनी जे काही विहिरीची साठी अर्ज असेल तर लाभार्थ्याकडे कमीत कमी 1 एकर जमीन असावी, म्हणजे 40 आर जमीन असणं आवश्यक आहे. आता जर लाभार्थ्याकडे 40 आर जमीन नसेल तर अशी नावावरती जमीन असलेले जे 2 पेक्षा अधिक लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांना मिळून एक सामायिक विहीर या ठिकाणी दिली जाते. त्या लाभार्थ्याकडे जातीचं प्रमाणपत्र असावं, याचप्रमाणे लाभार्थ्याचं आधार कार्ड असावं, बँक खात्याला आधार लिंक असावं, अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या याच्यामध्ये अटी आहेत. आता मग याच्यामध्ये अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज हा mahadbt फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती करायचा आहे. आता शेतकरी ज्यावेळेस mahadbt फार्मर स्कीमला नोंदणी केली जाते, नोंदणी करत असताना जातीचा प्रवर्ग विचारला जातो, SC ST वगैरे. याच्यामध्ये जर आपण अनुसूचित जाती प्रवर्ग निवडलेला असेल किंवा अनुसूचित जमाती निवडलेला असेल तर आपल्याला त्या योजना पुढे विशेष सहाय्य योजना लाभ दाखवल्या जातात. याच्याच अंतर्गत आपल्याला अनुसूचित जाती जर प्रवर्ग निवडला असेल तर त्याच्या अंतर्गत आपल्याला विशेष सहाय्य ज्या योजना दिल्या जातात, लाभाच्या योजना, त्याच्या अंतर्गत आपल्याला या बाबीकरता अर्ज करायचा आहे.
अर्ज केल्यानंतर सुद्धा जर शेतकऱ्याचा निवड झाल्यानंतर मृत्यू झाला किंवा जमीन विकून भूमिहीन झाला किंवा निवड झालेल्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य घेण्यास नकार दिला, अशा प्रकारचे जे काही लाभार्थी असतील अशा लाभार्थ्याची निवड ही पुढे रद्द करता येते. आणि अशा प्रकारच्या या अटी शर्ती पात्रतेच्या निकषासह ही योजना राज्यामध्ये राबवली जात आहे. मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेबद्दलची, जी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारे अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना राबवली जाते आणि त्याच्याबद्दल सुद्धा येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता बरेच जण म्हणतील या योजनेकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज घेण्याबद्दल आम्हाला समजलं नाही. जर तुम्हाला समजलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे, ज्याच्यावरती या योजनेचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची माहिती आहे. सजेशनमध्ये सुद्धा त्याच्या संदर्भातील व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहून अर्ज करू शकता. याच्या व्यतिरिक्त देखील तुम्हाला योजनेच्या संदर्भातील काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, त्याच्याबद्दल सुद्धा आपण कमेंटच्या माध्यमातून नक्की उत्तर घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.